मित्रांनो, Maddock हॉरर युनिव्हर्समध्ये आजपर्यंत आपण स्त्री, स्त्री टू, मुंजा आणि भेड्यासारखे दर्जेदार सिनेमे बघितलेले आहेत आणि आता ह्याचाच एक पुढचा भाग ह्या दिवाळीला आपल्याला भेटायला येतोय. नमस्कार, मी कुलदीप, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा Pichharwala मराठीमध्ये स्वागत करतो. आयुष्यमान खुराना, रश्मिका मंदाना आणि नवाजुद्दीन सिद्दीकी यांच्या प्रमुख भूमिका असलेला Thama या चित्रपटाचा टीजर नुकताच रिलीज झालेला आहे आणि हा सिनेमा आपल्याला दिवाळीला बघायला भेटणार आहे. आता मुख्यत्वे या टीजरमधून बघून आपल्याला जाणवतं की हा सिनेमा पूर्णपणे व्हॅम्पायर आणि त्याच्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टीवर अवलंबून असणार आहे. या सिनेमाचे एकंदरीत व्हिज्युअल्स जर आपण बघितले, जे काही टीजर्समध्ये जे काही टीजरमध्ये व्हिज्युअल्स दाखवण्यात आलेले आहेत ते व्हिज्युअल्स एकंदरीत आपल्याला इम्प्रेसिव्ह वाटतात आणि हा चित्रपट देखील खूप प्रॉमिसिंग वाटतोय. ओव्हरऑल एक फ्रेश स्टोरी आणि दिग्गज कलाकारांची फौज आपल्या या सिनेमामध्ये बघायला मिळणार आहे. आदित्य सरपोतदार यांनी या अगोदर मुंजा नावाच्या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं, जो एक Maddock हॉरर युनिव्हर्सचाच भाग होता आणि आता तेच या Thama या चित्रपटाचे देखील दिग्दर्शक असणार आहेत. आयुष्यमान खुराना जो की बऱ्याच दिवसापासून मोठ्या स्क्रीनपासून दूर आहे, तो देखील आपल्याला बऱ्याच दिवसानंतर आता मोठ्या स्क्रीनवर बघायला मिळणार आहे आणि Thama या चित्रपटातून त्याचा जो काही आपला अपिअरन्स दिसत आहे तो देखील खूप इम्प्रेसिव्ह आणि एक कन्व्हिन्सिंग वाटतोय. मित्रांनो, Maddock हॉरर युनिव्हर्सच्या आजपर्यंत जितक्या काही फिल्म आलेल्या आहेत त्या सगळ्यांनी एक चांगली कामगिरी बॉक्स ऑफिसवर केलेली आहे आणि एक वेगळी फॅन फॉलोईंग देखील त्यांनी बनवलेली आहे आणि या सगळ्याचा फायदा आता Thamaला येत्या दिवाळीत होणार आहे ही गोष्ट मात्र नक्की आहे. बाकी तुम्ही अजून Thama या चित्रपटाचा टीजर बघितला नसेल तर यूट्यूबवरती टीजर आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि तुम्ही अगोदर टीजर बघितलेला असेल तर तुमचं Thama या टीजरबद्दल काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही अगोदरच्या या Maddock हॉरर युनिव्हर्सच्या सगळ्या फिल्म बघितल्या असतील तर त्यापैकी तुमची आवडती फिल्म कोणती हे देखील मला ऐकायला आवडेल. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण मी आपल्या या चॅनलवरती मराठी, हिंदी, साऊथ आणि हॉलिवूड म्हणून सगळ्या काही फिल्म, वेबसिरीज आणि या एकंदरीत इंडस्ट्री रिलेटेड न्यूज आपल्या ह्या चॅनलवर टाकत असतो. तुम्ही देखील ट्रू सिनेमा लवर असाल तर आपला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये, तोपर्यंत कल्टेश.